वो कहते हैं ना की जमाना काफी आगे चला गया है, महिला घरातनं बाहेर निघालेले आहे, समाजासाठी काम करत आहे. आजकाल महिला सरपंच सुद्धा बनलेल्या आहे. आपल्या महिला प्रमुख नर्मदाताई बोरेकर यांचं पण जोरदार टाळ्यांमध्ये आपण सगळे मिळून आज स्वागत करूया. आणि तुम्हा सगळ्यांच्या टाळ्यांमध्ये आणि एक्साइटमेंटमध्ये कार्यक्रमाची सुरुवात इथे समोर वाढवूया. एक गोष्ट विचारू इच्छिते, माहिती आहे की वरती खूप ऊन आहे आणि त्याच्यामुळे बसायला जरासा त्रास होतोय, थोडा त्रास होतोय, पण ना आपण सगळे या सुंदरशा महोत्सवात आलेला आहे. टाळ्यांचा आवाज कमी झाला तर मजा येणार नाही हो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तुम्हा सगळ्यांच्या. वो कहते हैं ना कि तालियां जो है वो बजती रहनी चाहिए और महफिल सजती रहनी चाहिए. तो आपकी तालियां ऐसी बजती रहेगी तो हमारी महफिल सजती रहेगी. और कहते हैं ना कि प्रोग्राम को जो है वो चार चांद जो लगाती है वो हमारी ऑडियंस लगाती है. ऑडियंस की तालियां बजती रहेगी तो मजा आता रहेगा. तो आप अभी ऐसी एनर्जी बनाए रखें. ते म्हणतात ना, अभी तो पार्टी शुरू हुई है, काय महोत्सवाची सुरुवात तर आता झालेली आहे. तर आता आपण सगळे मिळून महोत्सवाला समोर वाढवूया. पण कुठ पण सगळ्यांना निवेदन करू इच्छिते, एक दुःखद माहिती जी आहे ती आपल्या सगळ्यांना माहीत झालेली आहे. मस्साजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुखजी यांना आपण इथे श्रद्धांजली देऊया. सगळ्यांना निवेदन करते की दोन मिनिटासाठी सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं. आपण संतोषजी देशमुख साहेब यांना श्रद्धांजली देतो आहे. धन्यवाद. सगळ्यांना निवेदन करते की सगळ्यांनी आपल्या जागेवर बसावं. आणि चलिए पूरी एनर्जी एंड एक्साइटमेंट के साथ इस खूबसूरत से महोत्सव की हम सभी शुरुआत करेंगे. सगळे जे पाहुणे मंडळी आलेले आहे त्या साईडचे लेडीज अँड जेंटलमॅन, बंधू आणि भगिनी, तसेच या साईडचे पाहुणे मंडळी, सगळ्यांचा एकदा जोरदार आवाज झाला पाहिजे. बोलो भारत माता की. सगळ्यांचे हात वरती, उजवा हात वरती, बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. चला, इतक्याच एनर्जीमध्ये आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. आणि तसेच तुम्हा सगळ्यांसाठी खूप सुंदर सुंदर कार्यक्रम इथे राबवले गेलेले आहेत. आणि या कार्यक्रमाची आपण सुरुवात करण्याकरता सरपंच महिला समूह यांना मी मंचावर बोलवू इच्छिते. सगळ्या पाहुणे मंडळी करता एक सुंदरसं स्वागत गीत ते घेऊन आपल्यामध्ये येतात आहे. तर मी सरपंच महिला समूह यांना मंचावर बोलवू इच्छिते.
सर्वांना माझा नमस्कार. जो सरपंच महोत्सव आहे आज इथे साजरा करण्यात येत आहे, त्यानिमित्ताने मी सर्वांना नतमस्तक होते आणि माझ्या स्वागताला मी सुरुवात करते. भावसुमनाने आणि सन्मानाने, भावसुमनाने आणि सन्मानाने करीतो वंदन अतिथी गणा, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. आ, दिन आज ऐसा झाला सुमंगल, दिन आज ऐसा झाला सुमंगल, मान्यवरांचे भावुक स्वागत, मान्यवरांचे भावुक स्वागत, पाहण्या सोहळा सकळ जना, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता, भावसुमनाने आणि सन्मानाने, भावसुमनाने आणि सन्मानाने करीतो वंदन अतिथी गणा, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. आ सरपंचांचा हा परिवार, नवविचारांचा हा परिवार, शोभेल तालुक्याला भव्य पार, शोभेल तालुक्याला भव्य पार, करिण्या सफल या सोहळ्याला, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता, भावसुमनाने आणि सन्मानाने, भावसुमनाने आणि करीतो वंदन अतिथी गणा. उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. आ मेळाव्याचा परिसर सजलेला ऐसा, मेळाव्याचा परिसर सजलेला ऐसा, स्वर्ग जणू भुवरी अवतरलायसा, स्वर्ग जणू भुवरी अवतरलायसा. काम करू आनंदाने आम्ही आता, उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. भावसुमनाने आणि सन्मानाने, भावसुमनाने आणि सन्मानाने करीतो वंदन अतिथी गणा. उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. आ पाहुणे अधिकारी सरपंच सगळे, पाहुणे अधिकारी सरपंच सगळे, काम करू मिळून सगळे, काम करू मिळून सगळे, करण्या सफल या मोसवाला. उधळू फुले स्वागता स्वागता, उधळू फुले स्वागता. भावसुमनाने आणि सन्मानाने, भावसुमनाने आणि सन्मानाने करीतो वंदन अतिथी गणा. उधळू फुले स्वागता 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 स्वागता, उधळू फुले स्वागता.
Thank you so much. इतक्या सुंदर समूह गीताकरता जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या हो. आणि भारतीय संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की कोई भी शुभ काम की जब हम शुरुआत करते हैं तो हम भगवान को याद करते हैं, गणेश जी को याद करते हैं, गणेश जी का वंदन करते हैं और शुभ काम की शुरुआत करते हैं. तसेच गणेश वंदना करता मी सरपंच महिला समूहाला पुन्हा एकदा मंचाजवळ बोलवू इच्छिते. एक सुंदरशी गणेश वंदना घेऊन ते आपल्यामध्ये येतात आहे. तुम्हा सगळ्यांच्या सरपंच महिला समूहाकरता जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मुनकर साहेब, मुनकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे मुनकर साहेब, ते पण समोरच्या दोन मिनिटांमध्ये त्यांचं आपल्यामध्ये आगमन होत आहे, त्यांचं पण आपण मनपूर्वक स्वागत करूया. ओके, सो सरपंच महिला समूह तयार, सगळ्यांची जोरदार आवाज होऊन जाऊ द्या. बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओके डीजे, आप म्युझिक के साथ तयार? तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये सरपंच महिला समूह आपल्यामध्ये येऊन घेते आहे गणेश वंदना.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
तुम्हा सगळ्यांच्या एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
सगळ्यांची जोरदार आवाज, बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि कार्यक्रमाचा मोरया मंगल मूर्ती. आवाज दबलेला आहे कारण की त्यांच्याकडे माईक नाही आहे ना. ओके, तर कार्यक्रमाचा समोरचा टप्पा म्हणजेच आपल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत. तर चला स्वागत समारंभाची आपण सुरुवात करूया. डीजे, अगर आपके पास कुछ म्युझिक है या नाशिक ढोल है तो प्लीज आप रेडी रखिए. तर चला कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत आपण सगळ्यांचं इथे स्वागत करूया. तर मी रिक्वेस्ट करू इच्छिते तालुक्यातील सरपंच महोदया नर्मदा बोरेकर मॅडम यांना, शुभांगी दातारकर मॅडम यांना, उज्ज्वला थेरे मॅडम यांना की त्यांनी स्वागत करावं कार्यक्रमाच्या उद्घाटिका माननीय श्रीमती प्रतिभाताई धानोरकर मॅडम यांचं. तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये.
बरं, thank you so much. आता मी निवेदन करू इच्छिते राजेंद्र चिकटे साहेब सरपंच तथा माजी सभापती, गणेश चवले साहेब सरपंच तथा संचालक यांना की त्यांनी आमदार राजूरा देवराजजी भोंगडे यांचं स्वागत करावं. आणि तुम्हा सगळ्यांच्या एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आता मी निवेदन करू इच्छिते राजेंद्र चिकटे साहेब, गणेश चवले साहेब यांना की त्यांनी कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे देवरावजी भोंगडे साहेब यांचं स्वागत करावं. बघते की जे समोर ऑडियन्स बसली आहे त्यांच्या टाळ्यांचा आवाज फार कमी येतोय हो. तर तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सुंदरशा स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाला. आता मी रिक्वेस्ट करू इच्छिते माननीय रवी भोयरजी सरपंच तसेच माननीय प्रफुल्ल आसोटकर सरपंच यांना की त्यांनी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री गजानन मुनकर साहेब बीडीओ साहेब Warora यांचं स्वागत करावं. मी निवेदन करू इच्छिते रवी भोयरजी आणि प्रफुल्ल आसुटकरजी यांना की त्यांनी माननीय अतिथी श्री गजानन मुनकर साहेब यांचं स्वागत करावं. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या हो तुम्हा सगळ्यांच्या. ओके, तसेच आता मी आपल्या समोर स्वागत होते श्री गजानन माननीय गजानन मुनकर साहेब यांचं. आता मी निवेदन करू इच्छिते माननीय पुरुषोत्तमजी पावडे सरपंच यांना की त्यांनी स्वागत करावं आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे गोडसेलवार साहेब व्हिडिओ कलमेश्वर यांचं. मी नंदूभाऊ टेंभुर्णे यांना रिक्वेस्ट करू इच्छिते की त्यांनी स्वागत करावं या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे माननीय गणेशजी चवले यांचं. झालं ना, झालं.
काय बोलायचं म्हणून हे पहिले लिहून पाहिजे. सोडा आता, नेक्स्ट सांगा.
या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा आयोजक गणेशजी चौले यांचं स्वागत
या संपूर्ण कार्यक्रमाचे संचालक तथा आयोजक श्री गणेशजी चौले यांचं स्वागत नंदुभाऊ टेंभुर्डे करतील यांना मी अशी नम्र विनंती करते.
नंदुभाऊ टेंभुर्डे टेंभुर्डे.
माजी सभापती तथा कार्यक्रमाचे संचालक श्री राजेंद्र चिकचे साहेब यांचं स्वागत चंद्रशेखर चौधरी साहेब करतील अशी यांना मी नम्र विनंती करते. महिला प्रमुख नर्मदाताई पेंदोर यांचं स्वागत माधुरी मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. मी विनंती करते माधुरी घावी मॅडम यांनी स्वागत करावं नर्मदा
ताई पेंदोर महिला प्रमुख.
पेंदोर मॅडम महिला प्रमुख यांचं.
बोरेकर लिहा नर्मदा बोरेकर.
मी रिक्वेस्ट करू इच्छिते माधुरी मॅडम यांना की यांनी नर्मदा बोरेकर मॅडम यांचं स्वागत करावं.
नर्मदा बोरेकर. सुरेशजी महाजन.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुरेशजी महाजन साहेब यांचं स्वागत नितीन खंगार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. अच्छा, आपल्या समोर नर्मदा मॅडमचं स्वागत होते तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये. डीजे आप प्लीज कुछ बजाते रहिए,
जी महाजन यांचं स्वागत
मॉनिटर्स बंद कर दीजिए, बाहर का स्पीकर शुरू रखिए.
प्रमुख पाहुणे सुरेशजी महाजन.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुरेशजी महाजन यांचं स्वागत नितीन खंगार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते.
कृषी उत्पन्न बाजार समिती बरोबर
कृषी उत्पन्न बाजार समिती प्र Warora संचालक पुरुषोत्तम पावडे साहेब यांचं स्वागत
पुरुषोत्तम पावडे. प्रफुल्ल आसुटकर.
प्रफुल्ल आसुटकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हरीश जाधव साहेब यांचं स्वागत रविभाऊ भोयर करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्रदीप भाऊ प्रदीप भाऊ महाकुलकर यांचं स्वागत रवी भाऊ भोयर करतील अशी मी त्यांना विनंती करते. भगवानजी गायकवाड यांचं स्वागत चंद्रकला वनसिंगे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. शुभंगी शुभांगी दातरकर मॅडम यांचं स्वागत प्रतिभा मांडवकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्रमोद भाऊ काळे यांचं स्वागत अरुण साहेब खारकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्रवीण भाऊ भोयर यांचं स्वागत मनीषा चौधरी मॅडम करतील.
मंगेश भोयर यांचं स्वागत मंगेश भोयर साहेब यांचं स्वागत भालशंकर साहेब करतील यांना अशी मी नम्र विनंती करते. प्रवीण भाऊ भोयर यांचं स्वागत भालशंकर भाऊ करतील अशी त्यांना विनंती करते. तसेच आलेल्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचं फार वेळ घेऊन ते आपल्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं पण आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि कार्यक्रमाला समोर वाढवतो. आणि कार्यक्रमाच्या प्रास्ताविक करता मी मंचावर बोलवू इच्छिते कार्यक्रमाचे मुख्य आयोजक तथा अध्यक्ष चंद्रपूर जिल्हा सरपंच महोत्सव माननीय गणेश भाऊ चवले साहेब. एकदा तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांना मंचावर बोलवू इच्छित मंचावर बोलवूया आणि त्यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
सर्वप्रथम सगळ्यांना जरा माफी मागते की आम्हाला उशीर झाला, नेते बरेच आले आणि सगळ्या सरपंचांना माझा नमस्कार, महिला, जेंट्स आणि मित्रपरिवार, गावातले लोक, बाहेर जिल्ह्यातून आलेले लोक आणि आमचे सहकारी. हिंदी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवाजी छत्रपती महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्य गाडगे महाराज, शहीद बिरसा मुंडा या महान मानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो व माझ्या प्रास्ताविकास सुरुवात करतो.
आज दिनांक तीस एक रोजी Warora येथे सरपंच महोत्सव समिती जिल्हा चंद्रपूर Warora द्वारा आयोजित महाराष्ट्रातला पहिला प्रयोग, अद्वितीय प्रयोग, ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित खासदार मॅडम धानोरकर मॅडम आज दिल्लीला जाणाऱ्या मॅडम थांबल्या, हे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. कारण त्यांनी त्यांना अर्जंट काम असून हा महोत्सव घंटे बसणं एवढं सोपी नाही आहे, आम्ही समजतो. आणि त्याच्यानंतर उ-, उ-, कार्यक्रमाचे अध्यक्ष देवरावजी भोंगळे, देवराव भाऊ भोंगळे यांनी आमच्या कार्यक्रमाची शान राखली असं मला म्हणावंसं वाटते. कारण बाकी एम एल ए लोक भरपूर आहे जिल्ह्यात, पण देवरावजी भोंगळे साहेबांनी आमची शान राखली सरपंचाची.